पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराची मागणी केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेतील खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्याविषयक बदनामीकारक मजकूर असलेला फलक लावणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत कमलेश प्रधान यांनी डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी महाराष्ट्र मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंध अधिनियम आणि महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाखाली अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कमलेश प्रधान यांचे घोले रोडला कार्यालय आहे. बालगंधर्व चौकाच्या दर्शनी भागात एक आक्षेपार्ह मजकुराचा अनधिकृत बोर्ड लावला होता. त्या बोर्डवर कोथरूडच्या बाई आपणास नामांतराची एवढी खुमखुमी आली असेल तर बुधवार पेठेचे नाव मस्तानी पेठ करावं असा आक्षेपार्ह मजकूर लिहिलेला होता. त्यावर गिरी गायकवाड, विलास सोनवणे, अतुल दिघे अशी नावे आणि फोटो होते. त्यावर एकाचे नाव लिहिलेला फोटो त्याच्या विरुद्ध फिर्याद दिल्याचे गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस हवालदार एरुणकर तपास करतायत. मेधा कुलकर्णी यांच्याविषयी बदनामीकारक मजकूर असलेले फलक लावण्याप्रकरणी चौकशी करून कार्यवाही करावी, याबाबतचा अहवाल तात्काळ पाठवण्यात यावा अशी सूचना महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना दिली आहे.